कानाला आणि किती क्लेश दे.
हॅलो, पोलीस प्रशासन की पांढरे साहेबांचा आपण इथे सत्कार करायचा आहे. आदरणीय PI cyber crime Ayushman Pandhare साहेब, श्री पांढरे साहेब यांचा सत्कार. हे भोजनदान ज्यांनी दिलेले आहे असे आमचे मित्र पोलीस कर्मचारी देशराजजी मोरे यांच्या.
ताई, इकडे यांच्याजवळ हे दे, हे दे इकडे. दे, दे, यांना दे ना.
आणि भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण देखील वैशाखी पौर्णिमेला झाली. तर वैशाखी पौर्णिमा आपल्या जीवनामध्ये चंद्राचा प्रकाश टाकू शकते, अशी ती वैशाखी पौर्णिमा आहे. त्यांच्या मंगल मुखातून प्रवचन देणारच आहे, सगळ्यांचं स्वागत करणारच आहे मोरे परिवारांचं. आणि सगळ्याच लोकांनी, सगळ्याच उपासक उपासिकांनी बौद्ध धम्माचा आपण सहभागी झालं पाहिजे, धम्मदान दिलं पाहिजे. आपण संसारामध्ये खूप खर्च करत असतो, खूप लग्न कार्य असतो, वाढदिवस असला, कोणताही असतो, खाणं बौद्ध धम्म फार झपाट्याने वाढला. पण त्यावेळेस राजे असे होते, राजा प्रसेनजित, राजा बिंबिसार, अनेक लोकांनी धम्मदान दिले. आता देखील दान सुरू आहे आणि दान करतच आहे, धर्मासाठी धडपड करतच आहे. आज फार मोठं आंदोलन चालू आहे, कारण की बुद्धगया या ठिकाणी मुक्ती आंदोलन चालू आहे आणि त्यासाठी प्रत्येक भागातून, प्रत्येक खेड्यातून लोक त्या ठिकाणी जात आहे. आपण सुद्धा जाणार आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी
आपण
आपण पोलीस लक्ष द्या. जर तुम्ही गडबड केली तर तुरंत कपडा आतमध्ये टाकतील. गडबड करू नका, शांत राहा.
सर्वांनी जेवण खाली बसा. खाली बसा. बाहेर जाऊ नका कुठं, एका जागेवर इथे थांबा. सरपंच इकडे या, तिकडे जाऊ नका.
घेतलं, घेतलं.
मंगल कामना करण्यात येईल. बुद्ध मुखोद्गत मंगलगाथा थोडक्यामध्ये वाचन करण्यात येईल. सर्व सामने सगळ्यांना ऐकून घ्या. भिक्खू संघाने थोडक्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvaka. पदे पदे बोलतात, दानं ददन्तु सद्धायं, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. जो व्यक्ती, जो परिवार दान धर्म करतो आणि दान धर्म करत असताना खूप श्रद्धा भावाने दान कर्म करतो, त्या दान करत असताना त्यामध्ये कुठल्याही पणा, अहमपणा, गर्व इतर कुठल्या खूप उदार भाव असतो. एक करुणा असते मनामध्ये, दया असते की आपण भिक्खू संघाला दान भावना आहे, तर कृतज्ञता असते की आम्ही जे काही भोजन देतो या पुण्याचं, हे जे काही पुण्य आम्हाला लाभेल की आम्ही भोजन देतो भिक्खू संघाला. ज्या भिक्खू संघाने आपला स्वतःचा परिवार सोडला, आपलं स्वतःचं घरदार सोडलं, आपण आपले जे काही सुंदर केस आहेत ते कापले, आपल्या पांढरे कपडे आपण त्याग केले, काशे वस्त्र, बुद्धाचं काशे वस्त्र धारण केलं आणि तथागत भगवान बुद्धाचा सम्यक मार्ग लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहात. अशा प्रकारच्या या संघाला दानकर्म करणं, पुण्यकर्म करणं आपल्यासाठी स्वतःसाठी खूप पुण्यकारक आहेत. अशा प्रकारचं या संघाला जे कोण दानकर्म करतं त्या उपासकाला निश्चितच त्याचं खूप मोठं फल लाभ होत असते. आणि अशा प्रकारचा देसरस परिवार खूप मोठा धार्मिक परिवार आहे. आम्ही पाहतो की आम्ही लहानपणापासून जेव्हा इथं पाहतो, जेव्हापासून मी चिवर घेतलं तेव्हापासून पाहतो की ह्या शिरोळ परिवार असेल, मोरे परिवार असेल, तरी सर्व नातेवाईक जे आहेत ते लोक इथे यायचे, काही लोकांनी चिवर घ्यायचे, काही लोक दानकर्म करायचे, गावागावामध्ये फिरायचे. आमची शिदोळ आई, शिदोळ बाबा तर भिक्खू संघाला बच्चे लोकांना गावगाव फिरवायचे आणि त्यांना दान जमा जमा करून द्यायचे, गावगाव प्रचार करायचे. अशा प्रकारे दानकर्म करणारा हा दान उपासक आहे. त्याचाच मोरे परिवार आहे, प्रसेनजित मोरे परिवार, प्रसेनजित मोरे आणि ते सर्व परिवार, हे सर्व परिवार अगदी लहान असताना सुद्धा ते लेण्यावरती यायचे, भावासोबत यायचे, आजोबासोबत यायचे.
आणि हा माईक मी तुमच्याकडे सुपूर्द करत आहे. पोलीस आयुक्तालयामध्ये दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे एक मोठा बुद्ध जयंतीचा कार्यक्रम घेत असतो. खीरदान आणि अन्नदान त्या ठिकाणी होत असते. तरी आपण सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी पोलीस मुख्यालय या ठिकाणी 12 तारखेला 9:30च्या दरम्यान आपल्याला उपस्थित राहायचं आहे. त्या कार्याला आस्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर 10 वाजता बुद्धपूजा होईल, त्यानंतर धम्मदेशना होईल आणि आयुक्त साहेब आपले शहराचे पोलीस आयुक्त करणार आहोत. परत एकदा या सूचनेकडे लक्ष असू द्या. आपल्या पोलीस कॉलनीतील पोलीस कुटुंबीय यांनी कृपया 12 तारखेच्या बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमाला पोलीस मुख्यालय या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. जय भीम.
वैशाखी पौर्णिमा निमित्त प्रत्येक वर्षी बुद्धलेणी महास्थवीर भंते ईश्वरानंद बोधी यांच्या सहवासामध्ये बालपणापासून देसराज मोरे, प्रसेनजित मोरे, उषाताई मोरे हा परिवार 30-40 वर्षापासून केला. पण भंती सांगल्यावर आधीच बुद्ध कार्यक्रम या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन पूर्ण श्रामणेर संघ, आदरणीय भिक्खू संघ या ठिकाणी येऊन मोरे परिवाराचा भोजनदानाचा स्वीकार केला. आणि आज याच वैशाखी पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धलेणीवर अनेक दानशूर व्यक्तींनी भोजनदान दिलेलं आहे. 2,500 वर्षापूर्वी या भारतामध्ये पूर्ण कान्याकोपऱ्यात, पूर्ण राज्यात बौद्ध धर्म टिकून आहे. आजही टिकून आहे तर ह्या भिक्खू संघावरती टिकून आहे. भिक्खू संघ आपण दान दिलं, भोजन दान दिलं, धम्मदान दिलं, तब्येतीची काळजी घेतली तर ते अधिकच प्रत्येक ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यात जाऊन भगवान बुद्धाचा धम्म हे सांगू शकतात, त्रिशरण पंचशील सांगू शकतात. आणि प्रत्येक वर्षी विजयादशमी त्या ठिकाणी विजयादशमीला देखील श्रामणेर संघ होत असतो, वैशाखी पौर्णिमा देखील होत असतो. आणि आपण प्रत्येक ग्रामीण भागातून त्या ठिकाणी यावं.
त्रिवळाईच्या पुण्यामुळं आज हा सर्व परिवार पुण्यवती आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. फुलं वाहा, पावतून हात टाका, पावतून हात टाका. सोबत फुलं वाहा. पूर्ण आलेल्या छायाबाई पवार यांनी सुद्धा समोर या. देवपुरी भगवान बुद्धांचा, भिक्खू संघाचा.
संघप्रेमोदी, धम्मबोधी व्यासपीठावर बसले सगळे भिक्खू संघ यांचं स्वागत मोरे परिवारातून पुष्प देऊन करत आहे. देसराज मोरे, देसराज गुजर मोरे. या ठिकाणी पिशोरून राजरत्न शेजवळ देखील आलेले, ते देखील भिक्खू संघाला पुष्प देऊन स्वागत करते. तर उषाताई गुजर मोरे ह्या देखील पुष्प देऊन स्वागत करत आहे, स्वागत करते.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी देशराज मोरे भंतेंना विनंती करतो की आपण बुद्धवंदना घ्यावी.
सुंदर अशा प्रकारे भोजनदान देऊन मोठं पुण्य अर्जन केलं. या पुण्याच्या बलानं या सर्व परिवारांना उदंड आयुष्य, आरोग्य, संपत्ती लाभ व्हावा. या परिवाराच्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पौर्णिमेच्या शीतल चंद्रमा पूर्ण परिपूर्ण व्हाव्या, त्याच्या प्रकारची मनोकामना या ठिकाणी भिक्खू संघ करणार आहे. सुरुवातीला जगातील सर्वश्रेष्ठ तीन रत्न, बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न या तीन रत्नांना त्रिवार अभिवादन करून त्रिशरणाचं पंचशील करूया. उपासकांनी सर्व हात जोडा आणि माझ्या बरोबर बोला. श्रामणेर संघ कोणी बोलणार नाही, भिक्खू संघ फक्त बोलेल. सॉरी, भिक्खू संघ, उपासक वर्ग बोलेल, श्रामणेराने कोणी बोलू नका. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणी शिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि.
अदिन्नादाना वेरमणी शिक्खापदं समादियामि.
अदिन्नादाना वेरमणी Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhigamanaṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
या.